VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 2024च्या निवडणुकीचा नेमका आमदार कोण असणार, हाच आजचा VITA EXPRESS news चॅनेलचा स्पेशल रिपोर्ट.
सुहास बाबर यांचं काम, सुहास बाबरांचा आमचा कधीही वैयक्तिक म्हणजे आयुष्यात वैयक्तिक कधीही संबंध आला नाही. त्यांचं काय आता तुमच्या आमच्यासारख्या करून लोकांच्या संग ऐकूनच त्यांचं काम आहे, त्यांच्याशी माझा कधीही संबंध झालेला नाही, त्यामुळे त्यांच्याशी काय बोलायला. नमस्ते.
आपलं नाव?
शिवलिंग बाजीबाकर.
2024च्या या आमदारकीमध्ये तुम्हाला नेमका कोणता चेहरा पाहिजे?
2024च्या आमदारकीसाठी लोकांना रोजगार निर्मिती करून देणारे आणि आमच्यासारख्या युवकाला शून्यातनं विश्व निर्माण करायसाठी प्रेरणा देणारे आमचे वैभवदादा पाटील हेच आम्हाला आमदार म्हणून पाहिजेत. त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसावर विश्वास ठेवून चार गोष्टी व्यवसायाला लागायसाठी सगळ्या गोष्टीची मदत करून अशा माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना त्यांनी मदत केली आहे. म्हणून मला असं वाटतंय की येणाऱ्या 2024च्या विधानसभेला माननीय वैभवदादा पाटील हेच आमदार पाहिजेत.
साठी योगदान काय आहे?
वैभवदादा पाटील यांनी सर्वसामान्य माणसाचा चेहरा समोर ठेवून लोकांना रोजगार उपलब्ध होईल, लोकांच्या नडीअडीला, लोकांच्या सुखदुःखात आणि येता जाता त्यांच्या स्वभावामध्ये आम्ही आता कार्यकर्ता म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना बघतो, तर येता जाता प्रत्येकाच्या सुखदुःखात कसं काय चाललंय, काय खांद्यावर हात टाकून इतकं त्यांच्या जुन्या स्वभावात आणि आत्ताच्या स्वभावात एवढा मतदारसंघात बदल झालाय. लोक सांगतात आम्हाला की त्यांच्या स्वभावात आता एवढा बदल झालाय की सर्वसामान्यात मिसळणारं एक जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून ते उदयास येतात.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं, त्याचा फायदा वैभवदादासनी होणार का?
त्याचा फायदा म्हणण्यापेक्षा ही थोडीशी दुःखदच घटना आहे, पण वैभवदादांनी आता इलेक्शन उभाच केलेलं होतं आणि वैभवदादा एक सर्वसामान्य माणूस समोर ठेवून किंवा की सर्वसामान्य शेतकरी असू द्या, एखादा व्यावसायिक असू द्या, समोर ठेवून विकासाचं काम आणि ज्याचं लोकांना फायदा होईल, लोकांच्यासाठी काय करता येईल ह्याच्यासाठी अहोरात्र झटणारं नेतृत्व आहे. त्यामुळं दादांनी आता एक 10 वर्षात इलेक्शन स्वतः त्यांनी उभा केलेला आहे. त्यामुळं अनिल भाऊंचा ह्याचा फायदा किंवा काय नाही, ते स्वतः स्वयंभू नेतृत्व आहे आणि ते त्यांच्या त्यांच्या परीनं ते राजकारण करतात, समाजकारण करतात. आता सर्वसामान्य लोकांच्यात त्यांच्याबद्दल इतकी आदराची आणि सकारात्मक भूमिका आहे लोकांची.
आपलं नाव काय?
सुहास माळी.
येणाऱ्या 2024च्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये तुमची पसंती नेमकी कोणाला आहे? वैभव पाटील की सुहास बाबर?
वैभवदादा पाटील.
वैभवदादा पाटील का?
नवीन कोणतं पाहिजे ना आता अजून.
वैभवदादा पाटील यांचं काम कसं आहे?
एक नंबर काम आहे.
आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार अनिल भाऊ बाबर यांचं दुःखद निधन झाले, त्याचा फायदा वैभवदादा पाटील यांना होणार का?
काय सांगता येणार नाही तर.
तरी पण तुमचं मत?
नाही सांगू शकत.
येणारे आमदार कोण असतील?
वैभवदादा पाटील.
येणाऱ्या विधानसभाच्या पोटनिवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला पाठिंबा देणार आहात?
मी स्वतःच आमदारकी लढवणार आहे.
माझा.